पुण्यात गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे सामान्य नागरिक देखील भयभीत असल्याचं पाहायला मिळतंय. जीव मुठीत घेऊन पुणेकरांना दैनंदिन जीवनामध्ये संकटाचा सामना करावा लागत असल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचं समोर येत आहे. अशातच आता पुण्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. भाजी घेण्याच्या वादातून एका ग्राहकाने विक्रेत्यावर चाकूने सपासप वार केल्याचा प्रकार समोर आलाय. खडकी येथील संजय गांधी भाजी मंडईमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. खडकीतील संजय गांधी भाजी मंडईत शौकत बाबमिया यांचा भाजी विक्री व्यवसाय आहे. नेहमीप्रमाणे शौकत बाबमिया मंडईत आले आणि आपला धंदा सुरू केला. रात्री साडेआठच्या सुमारास इंदिरानगरमध्ये राहणारा मनोज स्वामी नावाचा ग्राहक मंडईत भाजी घेण्यासाठी आला. मनोज स्वामी याने शौकत बामनिया यांच्याकडे खरेदी करण्यासाठी गेल्यावर दोघांमध्ये काही गोष्टींमुळे वाद पेटला. मनोज स्वामीने शौकत यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली, तसेच त्यांना शिवीगाळही केली, अशी माहिती समोर आली. दोघांमध्ये शाब्दिक वाद टोकाला गेला. चेहऱ्यावर चाकूचे सपासप वार. दोघांमध्ये बाचाबाची सुरू असताना काही ग्राहकांना दोघांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघांमधील वाद वाढत चालला होता. त्यावेळी दोघांमध्ये हाणामारी झाली आणि शौकत याच्यावर मनोज स्वामीने चाकूने हल्ला केला, अशी माहिती समोर आली. शौकत यांच्या गळ्यावर तसेच चेहऱ्यावर चाकूने सपासप वार केले. दरम्यान शौकत यांच्यावर वार झाल्यानंतर आसपासच्या भाजी विक्रेत्यांनी त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं, त्यामुळे त्यांचा जीव वाचला. पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच खडकी पोलीस स्टेशन ॲक्टिव्ह झाले. खडकी पोलिसांनी मनोज विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणात सहाय्यक निरीक्षक अर्जुन बेंदुगुडे अधिक तपास करतायत.